नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी महाराष्ट्रातील नंबर 1 ठरलेले YouTube channel tikkar मराठीवर मी उमेश सर तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. बघा, टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल की पोलीस भरतीचे मैदानी चाचणीचे प्रवेशपत्र जाहीर, प्रवेशपत्र आलेले आहेत. ऑफिशियल Website check केले आणि नंतरच तुम्हाला सांगितलेलं आहे, असंच हवेत काही सांगत नाही. तर बघा, महाराष्ट्र पोलीस भरतीचा ऑफिशियल Website सर्वांना माहितीच आहे, policerecruitment2024.mahit.org.in याच्यावरती आले. बघा, तुम्हाला इथं दिसतच असेल, झूम करून दाखवतो बघा मी. शारीरिक चाचणीचे प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी इथे क्लिक करा. आतापर्यंत हे आलेलं नव्हतं, कळलं? दिसत असेल सर्वांना, आतापर्यंत हे आलं नव्हतं, आता आलेलं आहे. म्हणजे प्रवेशपत्र यायला सुरुवात झालेली आहे. अजून माहितीसाठी तुम्हाला दाखवतो बघा, इथं क्लिक केल्यानंतर नवीन पेज ओपन होईल. बघा, हा पेज आहे maharashtra police bharti 2022-23. बघा, इथं काय लिहिलेलं आहे, आपला अर्ज क्रमांक आणि जन्म दिनांक सलग लिहा. म्हणजे पहिले इथं असं ओपन होईल, मग ह्याच्यामध्ये तुम्हाला अर्ज क्रमांक टाकायचा आहे. जो तुमचा अर्ज नंबर असेल तो अर्ज नंबर पूर्ण टाकायचा, एक पासून जे पण काही मध्ये शून्य वगैरे असतील ते सर्व टाकायचे. नंतर तुमचा जन्म दिनांक सुद्धा टाकायचा आहे, पूर्ण जन्मतारीख. म्हणजे समजा एखाद्याची जन्मतारीख असेल 17/5/1992 तर पूर्ण टाकायची 17/05/1992 पूर्ण. त्यात मध्ये स्पेस द्यायचा नाही, स्लॅश द्यायचा नाही, डॅश द्यायचा नाही, काहीच नाही. अर्ज क्रमांक पूर्ण, तुमची पूर्ण जन्मतारीख, त्यानंतर पुढे जा ह्याच्यावर क्लिक करायचंय. पुढे जावर क्लिक केल्यानंतर ज्याचं हॉल तिकीट जनरेट झालं असेल त्याचं हॉल तिकीट अशा प्रकारे येईल. बघा, इथं तुम्हाला दिसतच असेल SP Thane rural म्हणजे ठाणा ग्रामीणचं हॉल तिकीट आलेलं आहे आणि त्याची डेट सुद्धा आलेली आहे. बघा, इथं दिसत असेल तुम्हाला शारीरिक चाचणी मोजमाप तारीख 21 जून 2024, म्हणजे 21 जूनला मैदानी चाचणी होणार आहे. कुठं होणार आहे ते ऍड्रेस सुद्धा आलेला आहे. बघा, Maulana Abdul Kalam Azad TMC stadium near TMC hospital मुंब्र्याला ठाणा रुरल म्हणजे ठाणा ग्रामीणचे ग्राउंड होणार आहे. कुठलाही तुम्हाला टेक्स्ट मेसेज या मेल अजूनही आलेला नाही, परंतु हॉल तिकीट मात्र आलेले आहेत. तर सगळ्यांनी एकदा चेक करा, सगळ्यांनी अर्ज क्रमांक टाका, तुमचा डेट ऑफ बर्थ पूर्ण टाका, जन्मतारीख पूर्ण टाका. जर हॉल तिकीट जनरेट झालेलं असेल तर ह्या पद्धतीने येईल. जर हॉल तिकीट जनरेट झालेलं नसेल तर बघा तुम्हाला असा एक मेसेज येईल.
ज्यांचं हॉल तिकीट जनरेट झालेलं नसेल तर असा मेसेज येईल. काय मेसेज येईल? Your physical hall ticket is not yet generate. म्हणजे तुमचं अजूनपर्यंत हॉल तिकीट जनरेट झालेलं नाहीये. ज्यांचं झालं असेल त्यांना येऊन जाईल. ठाणा ग्रामीणचं तर आलेले आहेत, सगळ्यांनी एकदा चेक करून घ्यायचे. तुमचे पण आले असतील कदाचित. तुम्ही म्हणाल सर अजून आम्हाला टेक्स्ट मेसेज नाही ना मेल पण आलाय. टेक्स्ट मेसेज नाही, मेल नाही, डायरेक्ट तुम्हाला हॉल तिकीट आलेलं आहे. सगळ्यांनी चेक करायचंय. ऑफिशियल Website वर आले म्हणजे 100% आलेलेच आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचे, जास्तीत जास्त लिंक शेअर करायची. जेवढे पोलीस भरती करणारे विद्यार्थी आहेत त्या सर्वांपर्यंत लिंक शेअर झाली पाहिजे. काही ग्रामीण भागात असे विद्यार्थी आहेत जे टेक्स्ट मेसेज आणि मेलची वाट बघत असतील, तर त्यांनी अजिबात वाट बघू नका, एकदा चेक करून घ्या हॉल तिकीट जनरेट झालेलं आहेत, नाहीतर तुमचं ग्राउंड सुद्धा होऊन जाईल, तुम्हाला कळणार नाही. भरपूर जण म्हणत होते सर पावसाळ्यात कसं काय होईल ग्राउंड, काहीतरी त्यांनी सोयी सुविधा केलीच असेल, त्यावरूनच हॉल तिकीट जनरेट होतात. म्हणजे पावसाळा असला, ज्या ठिकाणी कमी फॉर्म आलेत, ज्या ठिकाणी जागा कमी आहेत, तिथलं ग्राउंड करायला सुरुवात झालेली आहे. कळलं? चला तुम्ही जास्त वेळ न घालवता एकदा आपलं हॉल तिकीट आलेत का चेक करून घ्या, आणि आले असेल तर आपल्याला स्क्रीनशॉट काढून पाठवा, म्हणजे अजूनही सर्व विद्यार्थ्यांपर्यंत आपल्याला ही माहिती पोहोचवता येईल. ठीक आहे, चला मग आज आपण इथेच थांबूया, भेटूया नवीन अपडेटमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर आणि जय हिंद.